मला असं कळलंय की बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत या सगळ्या सिनारिओमध्ये. सो तुमच्या दोघांसाठी लोचा मोमेंट काय आहे या अख्ख्या तुमच्या प्रवासातली?
लग्नाचं डेस्टिनेशन चेंज झालं, तेच आमच्यासाठी लोचा झाला.
तिथे मेन लोचा झाला असं म्हणता येईल. पहिले काय ठरलेलं? महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
ओके. आणि मग तिथे तुम्ही कमी माणसांमध्ये लग्न करणार होता आणि मग अचानक
हो.
डेस्टिनेशन वेडिंग होतं ॲक्चुअली ते महाबळेश्वरचं आणि सगळं म्हणजे literally ninety to ninety five percent सगळं डन होतं.
हां.
म्हणजे लोकेशन्स, सगळे अ, विधी, टायमिंग्स, मुहूर्त, इवन ॲडव्हान्स पण सगळ्यांचे गेले होते. मग त्या लोकेशननुसार आउटफिट पण डिझाईन झाले होते. सगळं सगळं अगदी ninety to ninety five percent सगळं रेडी होतं.
बापरे!
पण अ, मध्येच इलेक्शन्स आले आणि अ, दोन डिसेंबरला आधी इलेक्शन्स होणार होते.
हं.
नंतर मग ते पुढे परत शिफ्ट झाले. सो त्याच्यामुळे अ, बरेच रिलेटिव्हजना प्रॉब्लेम झाला यायचा. त्याच्यामुळे आम्ही मग चेंज केलं लोकेशन. सो जेव्हा आमचं लोकेशन चेंज झालं, त्याच्या नेक्स्ट डे मी काहीच खाल्लं नव्हतं लिटरली, कारण खूप अपसेट होतो आम्ही सगळेच.
हं.
अ, कारण
आणि सेकंडच्या प्रायर टेन डेज आधी आम्ही चेंज केलं लोकेशन.
हो.
ओह! बापरे!
सो टेन डेजमध्ये हे सगळं बाकीचं प्रिपरेशन होतं.
ओके.
परत सुरुवातीपासून स्टार्ट करायचं होतं आम्हाला.
तर सगळंच नवीन क- म्हणजे
झिरोपासून.
झिरोपासून.
शोधण्यापासून, सगळी शोधाशोध करण्यापासून सगळं
अगदीच.
हो.
नवीन असेल.
आणि तुला माहिती आहे ना, की लग्नाची डेट जशी-जशी जवळ येते तसं खूप जास्त टेन्शन वाढतं.
हो.
सगळं प्रिपरेशन म्हणजे आपण कितीही आधी प्रायर सगळी तयारी केली तरीही काही ना काही राहतच.
राहून जातच.
आणि आमचं अ, ज्या मोमेंटला सगळे लोकं प्रिपेअर्ड असतात टेन डेज प्रायर, तिथं आमचं परत झिरोपासून प्रिपरेशन चालू झालं.
राहत असते. सुरुवात झाली.
बापरे!
सो आमची फॅमिली दोघांची पण आणि माझी खास करून मम्मी आणि अ, सौरभ यांनी खूप हेल्प केली आम्हाला.
खास करून सासूबाई आमची, सौरभ मेवणे.
ते लोकेशन <laughs> मेवणे आणि अ, खूप म्हणजे लोकेशन्स फाइंड आउट करण्यापासून मग आम्ही जायचो, लोकेशन सगळे बुक असायचे.
<chuckles> ओके.
वेन्यू, केटरिंग, डेकॉर पुन्हा परत ते सुरुवात करायला लागले.
ओह! सगळंच पुन्हा. बापरे!
आणि परत नॉर्मल लग्न नव्हतं, एका सेलिब्रिटीचं लग्न होतं. बऱ्याच क्षेत्रातले लोकं येणार होते. सो ते तेवढ्या लेव्हलला पण सगळ्या गोष्टी वेल मॅनेज झाल्या पाहिजेत.
हं.
कोणाला काही कमी पडलं नाही पाहिजे. कोणाचे मानपान असतील, सत्कार असतील, या सगळ्या गोष्टी,
हं.
व्ही I Ps असतील.
व्ही I Ps असतील, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक बारकाईने लक्ष दिले.
हं.
आणि माझी तर तारेवरची कसरत की त्याच पिरियडमध्ये मी फिल्मचं प्रमोशन करत होते.
प्रमोशन.
ओह!
सो संपूर्ण महाराष्ट्रात दौरे होते, पुणे, मुंबई, आणि त्या पिरियडमध्ये एकीकडे इन्व्हिटेशन्स देणं असेल, एकीकडे आउटफिटसाठी ट्रायलला जाणं असेल.
बापरे! हं. पण आउटफिट्सही तुमच्या लग्नाचे प्रचंड सुंदर होते आणि काहीतरी युनिकनेस होता त्या प्रत्येक आउटफिटमध्ये.
हो.
आणि म्हणजे मला अ, असं आठवतंय की तुझ्या प्रत्येक ड्रेसिंगवर एकतर काहीतरी लिहिलेलं किंवा तुमच्या दोघांचा एक छान फोटो, असं हे कोणी सुचवलं?
हं.
आणि वेडिंग आउटफिटमध्ये काही लोचा नाही झाला का कधी?
<laughs> अ, आधी खरं तर जेव्हा महाबळेश्वरला होतं तेव्हा वेगळे आउटफिट्स होते.
<laughs> एक्झॅक्टली.
तेव्हा वेगळं काही सगळं डिझाईन केलं होतं.
हं.
पण नंतर परत पुण्यात जेव्हा शिफ्ट झालं तेव्हा
ते त्यावेळेस मुहूर्त दुपारचा होता साडेबाराचा.
अच्छा.
तर इकडे डायरेक्ट संध्याकाळचा इव्हिनिंगचा मुहूर्त आला ना,
संध्याकाळचा.
ओ, त्याच्यामुळे पुन्हा ड्रेसिंग सगळं चेंज झालं.
त्यामुळे परत ते हो. पण त्या क्रेडिट मी सासूबाईंनाच देईन आमच्या.
<laughs>
<laughs> ओके, तो एक म्हणजे दोन लोचे झाले, एक तर डेस्टिनेशनचे आणि नंतर आउटफिटचे,
हां.
आउटफिटचं.
आउटफिट्स आहे.
असे दोन लोचे म्हणता येतील.
पण अ, माझी आई खूप जास्त क्रिएटिव्ह आहे आणि तिचं असं कायम असतं की आपण युनिक युनिक काहीतरी शोधायचं.
काहीतरी नवीन शोधायचं, युनिकनेस.
म्हणजे जे लोकं करतात ते आपण नाही करायचं, आपण वेगळं काहीतरी करायचं. सो आम्ही सुद्धा तेच ट्राय केलं आणि ते पूर्ण
हम्म.
ते वर्क झालं.
महाराष्ट्रभर खूप व्हायरल झालं, वर्क झालं, लोकांना खूप आवडलं.
हम्म.
त्यामुळे छान वाटतंय. <chuckles>
<laughs> पण माझ्या मते ह्या सगळ्यात एक लास्ट मोमेंट होती, जी बिदाईची मोमेंट होती. सो त्याच्यात मी पाहिले प्राजक्ताला खूप इमोशनल होतं ना, आणि नुसती प्राजक्ताच नाही तर मला अ, आठवतंय की शंभूराजही तिला बघून तेवढेच इमोशनल झाले होते.
हं. हं.
सो ती मोमेंट कशी डिस्क्राईब करशील प्राजक्ता?
मला जोपर्यंत विधाईचं जो काही अ, विधाईचा जो काही मोमेंट होता तोपर्यंत खूप अ, हे करायचंय, ते करायचंय, हे लोकं आले, त्यांना एंटरटेन करायचंय, मग हे राहायला नाही पाहिजे, इथे कमी नाही पडायला पाहिजे, असं सगळी जबाबदारी होती. आणि अ, जसं की आम्ही निघालो तेव्हा लिटरली मला काही सुधरत नव्हतं आणि अ, मम्मी अशी होती की ती माझ्या एकतर समोर येत नव्हती आणि जेव्हा ती समोर आली तेव्हा अ, अजूनही लिटरली काटा येतो अंगावर की ती अ, ती भावनाच पचत नाही की आपलं हे घर होतं आणि ते सगळं
हम्म. हम्म.
एक मुलीला घर सोडून येणं ते खूप जड असतं.
सोडून.
हम्म.
आणि ते मी एक स्वतःला जे जागी इमॅजिन केलं तेव्हा त्यामुळे मला पण डोळ्यात थोडंसं इमोशनल झालो मी पण.
हम्म. येस, कारण मी बघितलं जेवढे प्राजक्ता, म्हणजे अर्थात प्रत्येक मुलीला हे होतं आईपासून लांब जाताना, कारण आपण सतत आईवर डिपेंड असतो. प्रत्येक मुलगी मुलगा कोणीही असू दे, आपण आईवर खूप डिपेंड असतो आणि अचानक तिला सोडून लांब जायचं, आपल्या सगळ्या सवयी तिला माहिती असतात. सो हे सगळं सोडून गेल्यानंतर एक वेगळी मुवमेंट असते प्रत्येकासाठी. सो तुम्हाला ती रिलेट झाली माझ्या मते, कारण त्याच्यानंतर मी बघितलंय की प्राजक्ताला खांदा दिला त्यांनी अक्षरशः अ, रडण्यासाठी, एवढे तुम्ही इमोशनल झाला होता आणि माझ्या मते तिच्या आईशी पण तुम्ही तेवढेच कनेक्ट आहात.
हो. <chuckles>
काय सांगाल shambhuraj?
हो, बरोबर.
म्हणजे
<laughs>
तिच्या
लिटरली आता मी असं बोलते मम्मीला की अगं तू माझी आई आहेस ना, तर तू माझी साईड घेतली पाहिजे, तू त्यांची साईड घेतेस.
हं, हं.
सो असं आमचं चालू असतं.
हम्म.
आणि खूप म्हणजे आज माझी आई आहे म्हणून मी आज इथपर्यंत आहे.
ते एक जावई म्हणून ना, एक मुलाप्रमाणे मला जीव लावते.
वा.
<laughs>
आणि आम्ही बघतोय खरं तर, कारण बिहाइंड the camera shambhuraj यांना काहीही असू दे, म्हणजे प्राजक्ता खूप कम्फर्टेबल आहे, पण shambhuraj यांना कम्फर्टेबल करण्यासाठी प्राजक्ताची आई खूप जास्त मेहनत घेते पडद्यामागे.
<laughs>
सो त्यांचा तेवढा लळा दिसतोय आम्हाला, ते बॉन्ड दिसतोय.
नक्कीच, नक्कीच. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अ, म्हणजे मम्मीचं पहिल्यापासून खूप जास्त सपोर्ट आहे या क्षेत्रामध्ये सुद्धा. त्यामुळे त्यांनी सांगितलंय की स्पष्टपणे लग्न झाली तर लग्न झालं तरी सासूबाई तुम्ही आमची साथ सोडायची नाही. <laughs> त्यामुळे खूप छान वाटतं.
<laughs> किती छान. हम्म.
आणि अ, आई ही अ, खूप वेगळी असते आपल्या लाईफमध्ये प्रत्येक मुलीच्या. तेव्हा अ, जेव्हा लग्न झाल्यानंतर नवीन नातं जोडायचं असतं किंवा नवीन कुटुंबाचा पुढे अ, सगळा उद्धार करायचा असतो, त्यामुळे आईचे संस्कार खूप मॅटर करतात. म मी खूप नशीबवान समजते मला स्वतःला, एक खूप छान आई, फॅमिली मला देवाने दिली आणि म्हणून मी इतकी छान घडू शकले. त्यामुळे मी आज लोकमत फिल्मीच्या निमित्तानं माझ्या आईला, माझ्या संपूर्ण कुटुंबाला खूप मनापासून धन्यवाद म्हणते की अ, इतक्या मोठ्या उंचीवर जाण्यासाठी तुम्ही खूप जास्त कष्ट घेतले.
वा.
आज नवीन संसारासाठी अ, मी अ, उभी असले, नवीन संसार करत जरी असले तरी पण तुमची मेहनत आहे आणि अ, तुम्ही खूप मनाने उधार उदा उदार आहात म्हणून तुम्ही एका कन्येचं दान करू शकलात.
वा.
माझ्या दृष्टीनं म्हणजे लिटरली माझं जेव्हा कन्यादान होत होतं तेव्हा मला ते ब्राह्मण काकांचे शब्द कानावर पडत होते आणि लिटरली माझ्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते.
हम्म.
त्यामुळे अ, प्रत्येक घरात मुलगी असावी आणि अ, त्या मुलीचे आईबाप खूप मोठ्या मनाचे असतात की ते त्या मुलीला छान संस्कार करतात, तिला मोठं करतात आणि लग्न करून त्या कन्येचं दान करतात.
राईट.
त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात मोठं दान कुठलं असेल तर ते कन्यादान आहे.
हम्म.
आणि अ, खूप अभिमान वाटतो की मी अशा आईवडिलांची मुलगी आहे की ज्यांनी खूप छान पद्धतीने माझ्यावर संस्कार केलेत आणि त्यांनासुद्धा अ, <laughs> खूप छान वाटतं की इतके छान सासू सासरे त्यांना मिळालेले आहेत.
हम्म. <laughs> पण तू त्यांना काय नावाने हाक मारतेस आता? अहो म्हणतेस की काय म्हणतेस? <chuckles>
<laughs> अहोच म्हणते.
अहोच म्हणते. तुम्ही मॅडम सोडलंय ना आता?
नाही सोडले आता प्राजक्ता.
<laughs> प्राजक्ता होते.
घरी सगळे त्यांना शंभू नावानेच हाक मारतात.
हम्म.
मी अ, एक रिस्पेक्टनेच हाक मारते.
<laughs> ओके. जाता जाता वातावरण थोडं लाईट करण्यासाठी एक अ, गोष्ट जी कदाचित ह्यांच्या फेजमध्ये राहिली असेल तर ती कदाचित आपण पूर्ण करून घेऊया. जर अ, आत्ता तुम्हाला प्राजक्ताला प्रपोज करायचं असेल तर तुमची तुम्ही कशा पद्धतीने तिला मागणी घालाल किंवा विचाराल?
न वेगळा अजून प्लॅन नाही केला, पण करेल काहीतरी.
<laughs>
सोशल मीडियावर रील दिसते.
अरे वा वा वा. चला, नक्कीच ही तुमची पर्सनल मोमेंट आहे आणि इतका वेळ आम्हाला दिलात तुम्ही, त्यासाठी खरं तर तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि इतकी छान किस्से शेअर केलेत, आठवणी शेअर केल्यात आणि एकमेकांबद्दलच्या गोष्टी छान प्रकारे समोर आणल्यात आणि आम्हाला खूप आवडलंय की आमच्या छान शोला तुम्ही मस्त रिस्पॉन्स दिलाय. So thank you so much आणि भेटूया पुन्हा लवकरच तुमच्या.
Thank you, thank you.
Thank you.
आणि लोकमत फिल्मीला सुद्धा खूप सारे धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी, कारण अ, खूप आवडीचा प्लॅटफॉर्म आहे आम्हा सगळ्यांचा, संपूर्ण महाराष्ट्रातनं पण खूप छान प्रेम मिळत असतं लोकमत फिल्मीला. सो आमच्या दोघांकडूनही खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप छान वाटलं आपल्या प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर.
Yes.
Deepali ताईला भेटून खूप छान वाटलं, खूप कूल आहे ती.
<laughs>
<laughs>
Yes, thank you so much पुन्हा एकदा आणि पुढच्या वाटचालीसाठी भरपूर यश मिळू दे ह्याच शुभेच्छा आहेत आमच्याकडनं.
Thank you.
Thank you, thank you.